चला तर फ्रेंड्स, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. चला, सकाळच्या 6 वाजलेत आणि दिवस मोठा असल्यामुळे सकाळ लवकर झाली आणि खूप उजेड पडला आहे, त्यामुळे असं वाटतं की 6 आणि 7 वाजलेत, पण ॲक्च्युअलमध्ये 6 वाजलेत. आणि आता माझं इकडं सकाळची गडबड सियाच्या टिफिनची सुरू झाली. इथे मी पीठ मळून ठेवले, सियाच्या टिफिनसाठी चपाती पण करायची आहे. अजून एक काय करणार सांगते तुम्हाला. इथे चहा बनवला आहे आणि इथे कशाची तयारी, तर सियाला सँडविच पाहिजे छोट्या टिफिनला, मग त्यासाठी हे ब्राऊन ब्रेड आणले होते आणि ते सॉस आहे आणि इथे सगळी तयारी आहे. आणि आता मी फटाफट पीठ मळून ठेवलं एका साईडला, एका साईडला चहा केला आणि आता सँडविच बनवणार आणि मग चपाती करणार आणि भाजी करणार तिच्या टिफिनसाठी. 2 टिफिन असल्यामुळे सगळं वेगवेगळं वेगवेगळं करायला लागते. चला तर आता फटाफट आधी सँडविच बनवून घेते, म्हणजे उठली की एखादी खाईल पण ती आणि टिफिनला पण घेऊन जाईल. चला, हे बघा, आता इकडे मी स्टफिंग रेडी केले आपल्या सँडविचचं आणि इकडे सियाला थोडीशी बटाट्याची भाजी करते, कारण दुपारच्या टिफिनला भाजी चपाती पाहिजे ना, म्हणून आता पीठ तर मळलं नाही मी, आता इकडे भाजी करते बटाट्याची आणि हे आपलं सँडविचचं स्टफिंग रेडी आहे. चला तर फटाफट बनवते. तर बघा, इथं सियाच्या टिफिनसाठी चपाती पण रेडी आहे आणि आता इथं आपले सँडविच पण रेडी आहे. आता कट करून सियाला एक खायला देते आणि एक टिफिनला.
आणि ते गोलवर स्टफिंग कशाचे केलं ते सांग.
चला तर सियाचं सँडविच रेडी आहे आणि इथे खाण्यासाठी सँडविच बनवले आणि इथं सिया आलेली आहे. इकडं मम्मीची पूजा चालू आहे. हां, खा बघू सिया, दाखव खाऊन
कसं झालंय सांग मला.
कसं झालंय, चांगलं झालं का? खा बघू अजून एक घास. स्टफिंग चांगलं झाले का? असे का इथं असं थांब, खा, मी चारते तुला एक घास, मी चारते मम्मा. छान आहे, बसून खा देते जा. तर इथे चपाती भाजी आणि इथे आपले सँडविच. चला चला, एक सँडविच अतुलसाठी मी रेडी केलं आता आणि अतुलला देते आणि मग विहानच्या मागे लागते, म्हणजे विहानला चारते काहीतरी खाऊ. त्याला मी ब्रेड नाही चारत, तर मी त्याला चपातीचं सँडविच बनवून देणार आहे. आता मी विहानसाठी काय बनवले तुम्हाला सांगते. म्हणजे आपण छोट्या बाळाला ब्रेड नाही देऊ शकत ना, मग मी काय केलं, जे स्टफिंग होती ना तेच आपल्या चपातीमध्ये म्हणजे कणिकमध्ये घालून असं मस्त पराठा बनवला आहे. बघा तुम्ही बघू शकता आतमध्ये ज्यूसी पराठा झाला आहे, कारण ते बीट वगैरे आहे ना आणि ते खिसल्यामुळं असं बाहेर निघालं, नाही तर ते पिठामध्ये मळलं असतं तर असं निघालं नसतं बाहेर. पण it's okay, चांगलं स्टफिंग आहे तेलामध्ये आणि छान असं ज्यूसी असा पराठा झाला आहे माझा. चला आता विहानला फटाफट चारून घेते मी, है ना बेटा? खातो? येस. आणि इकडे बघ, मी इथे तात. ये
मी शेतात, मी शेतात.
विहान आज शेतात चाललाय बघा आणि किती खुश आहे.
तुला हा दाखव, करून दाखव कर. हा, कुठं चालली सांग की.
असं होय.
मी शेतात म्हण. तिकडं म्हणायचं, इकडं मम्मीकडं म्हण. हा, तिकडं तोंड करून बोलायचं असतं, असं नसतंय, समोर उभं राहायचं.
बाय, मी शेतात चाललो, बाय म्हण.
हा म्हण. हा, शेतात, मी शेत हळूहळू.
हा, बाय, मी शेतात. तर थांब ना बेटा, थांब, गाडी काढायची अजून, बस खाली. तर आज मम्मी, तर आज विहानला शेतात घेऊन चालले मम्मी, म्हणजे लगेच येणार आहे एक तासाभरात, त्यामुळे घेऊन चालले. आणि तरी पण मी टिफिन दिला आहे छोटासा पराठा त्यात, म्हणजे वाटलंच भूक त्याला वाटली तर खाईल. थांब बेटा, शूज घालायची, थांब बस. चला आता माझं किचनचं काम झालं, बाहेरचं काम झालं. म्हणजे विहान मगाशी तुम्हाला दाखवलंच, विहान गेला शेतात मम्मीसोबत. तर गेल्या गेल्या पहिला झाडू मारला, फरशी पुसली, कपडे धुतले, भांडी घासले, भात पण लावून झाला आहे. आता फक्त राहिले कढी. आणि प्रॉब्लेम हा झाला आहे तुम्हाला सांगते की लाईट गेली आहे आणि आज आहे मंगळवार, आणि मंगळवारी येते म्हणजे काय भरोसा नाही कधी येईल मंगळवारी. मग आज करायची मला कढी. तर आता इथं मी सगळी तयारी करून ठेवली, तुम्हाला दाखवते. भांडी अजून मांडायचे आहेत, घासून ठेवलेत, सुकलं की कसं पाणी पाणी होत नाही. आणि इथे भात लावला आहे आणि कुकर गार पण झाला आहे. आणि आता प्रॉब्लेम हा आहे, इथे मी कढीची सगळी तयारी केली बघा, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची आणि लसूण सगळं रेडी आहे, फक्त आता चिरायचं आहे मला. आणि प्रॉब्लेम झाला की लाईट गेले तर मी आता कशी करू, तर असं प्रॉब्लेम झाला आहे. आणि ते घोटायचं नसतं का रवी हां ती आहे घरी, पण आता मला कुठे सापडत नाही आहे. तर मी एकदा शोधून बघते, भेटली तर ठीक, नाही तर मग काहीतरी जुगाड करून मला ते वाटल्यासारखं करायचं आहे आणि कढी फोडणी द्यायची आहे. कारण मम्मी बोलली होती मी आल्यावर करते, पण म्हटलं आता माझी सगळी कामं झालीच आहेत तर करून टाकते, कारण विहान पण आल्यावर त्याला भूक लागेल. मग लगेच आता कसं दमून येणार, खेळणार तो भरपूर शेतात, मग दमून आल्यावर त्याला भूक लागणार आणि दुसरी गोष्ट दमल्यामुळे त्याला झोप पण लागणार, त्यामुळे एकदम कंटाळून येणार आहे तो म्हटलं. त्यामुळे म्हटलं रेडी ठेवूया, म्हणजे आल्या आल्या त्याला चारल्यानंतर लगेच त्याला झोपवता येते मला. मग आता लाईट गेली आहे शेट, मला आता टेन्शन आले कसं करू मी कढी, हे फक्त लाईटसाठी राहिले आणि कशी करू कशी करू. आता इथे एक आम्ही भांडी ठेवतो, तिथे बघूया भेटते का, आणि नाही भेटली तर काय करायचं. हे बघा, हा जो कॅन आहे ह्यामध्ये भांडी असतात, म्हणजे कमी यूज होणारी भांडी किंवा जास्त असतील तर आम्ही एक्स्ट्राचे भांडी काढून ठेवलेत. आता ह्यात आहे का मी बघते, पप्पा आहेत बाहेर न्यूज बघतायत, त्यांचा आवाज वाढवून ठेवला एवढा पप्पांनी आवाज. तर ह्यामध्ये वाव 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 वाव, भेटलं बघा, भेटलं भेटलं भेटलं. चला माझं टेन्शन गेलं बाबा. चला माझं खूप मोठं टेन्शन गेलं आहे बघा. ही रवी आहे. आता फक्त ह्याला धुवायचं आहे आणि छान वाटायचं आहे. मम्मी आली, मम्मी आली, विहान आला. आता बघूया मम्मी करते का मी, पण विहानला जरा घेतलं पाहिजे. मला झोपला वाटतं, झोपला वाटतं गाडीवर. आले.
तर गाईज आता मी आता स्कूलमधनं आली, हातपाय धुतले आणि आता बघा मी हे स्टोरी करते. आता जेवले आणि मम्मा काय सांगते तुम्हाला सांगते नंतर. आणि हे आता डक आहे, त्याला कलर जॉईन करायचे आहेत आणि कलर द्यायचा आहे. तर आम्ही कलर नंतर देणार आहे आणि हे
डॉट्स कनेक्ट करणार आहे,
हां डॉट्स कलेक्ट करणार, कनेक्ट करणार आहे.
कनेक्ट कनेक्ट.
आणि मम्मा काय बोलते बघा.
तर सिया आता स्कूलमधून आली आणि आज तिला मीच चारलं, नेहमी देते. आता मी तिला सवय लावली स्वतः स्वतः खायची. मग खात होती, पण म्हटलं आता चारूया, मला मया आली म्हणून चारले मी. आणि वाजलेत ना, मग उशीर पण झाला, म्हटलं चारूया आपणच, कारण विहान पण झोपला त्यामुळे मी फ्री होते, म्हटलं चारूया.
टाइम बी झाला.
मग चारल्यानंतर सियाला जर चारलं नसतं ना तर अजूनपर्यंत ती खातच एक घास दोन घास खात बसली असती. म्हणून म्हटलं चारूया आपणच फटाफट. आणि चारल्यानंतर आता इथे बसली ती, मग लगेच आपण झोपू नाही शकत, कारण एकतर अन्नपचन होत नाही लगेच झोपल्यावर, दुसरी गोष्ट आपल्याला खोकला पण येऊ शकतो. त्यामुळे जेवल्या जेवल्या कधीच झोपायचं नसतं. आता सियाला म्हटलं थोडासा होमवर्क करून घे परत आणि नंतर आपण करूया 4 वाजता. पण आता जेवण डायजेस्ट होईपर्यंत नुसतं बसण्यापेक्षा एखादा होमवर्क होऊन जाईल, हो की नाही. तर आता करत बसले बघा ती. तर आज काय दिले बघा सियाला, हे डक आहे आणि नंबर्स आहेत, डॉट्सला नंबर्स आहेत.
बरोबर.
प्रत्येक डॉटवर प्रत्येक नंबर आहे, तुम्हाला दिसत असेल. आता हे सगळे डॉट्स कनेक्ट करायचे आहेत सिक्वेन्सनुसार आणि नंतर हे ड्रॉइंग आपलं पूर्ण होईल आणि मग त्याला कलर द्यायचा आहे. ठीक आहे, मग आता बघ कसं द्यायचं सिया, तुला सांगते.
हां.
आता इथं 1 कुठे आहे दाखव मला. हे इथे 1 आहे का? वनला कनेक्ट करायचं 2शी.
कुठे आहे डॉट इथं?
ठीक आहे, 1 हे बघ,
कुठे आहे डॉट?
टू नंतर तीस इरेज करू नकोस आता. हो, आता हे टूचा डॉट आणि हा थ्रीचा डॉट. टू नंतर काय येते?
3.
थ्री. मग हे डॉट जोडायचं. थ्री नंतर फोर, फोर नंतर फाईव्ह, फाय नंतर सिक्स, हे सिक्सला जोडायचं.
6.
सिक्स नंतर काय येते? सेवन.
7.
असं जोडत जायचं. तर असं कंप्लीट करून घ्या काय, आणि झाल्यावर मग काय करायचं, कलर द्यायचा आपण. ठीक आहे, जर लांबून लिहायचं का, एवढं जवळ तोंड केलंस, लांबून लिह. Read the given situation and answer the following questions. Meena was playing with her toys in her room, and after playing she left the toys on the floor. Is it a good habit?
No.
No, say no. Only no.
लिहिलंय ना.
Lila. Where should she have kept the toys? Where should she have kept the toys?
In the cupboard.
Inside the toy box or outside the toy box? Tick correct.
Inside.
Inside the toy box. Why is it important to organize your toys? Discuss with your partner. Why it is important to organize our toys? म्हणजे व्यवस्थित का टॉयज ठेवायचे?
की आपले टॉय.
कारण आता बघ, असं खेळ आणि असेच टॉयज जर ठेवले तर पसारा दिसतो.
हा, दुसरी गोष्ट.
दुसरी गोष्ट, कोण चालत गेलं आणि चुकून त्या टॉयवर पाय पडून घसरून पडलं तर लागू शकतं, पडू शकतो माणूस.
हा.